आज आपण स्वामी समर्थांच्या 25 अद्भुत आणि भक्तिमय कथा ऐकणार आहोत. या कथा आपल्याला स्वामींच्या दिव्य लीला आणि कृपेचा अनुभव देतील. प्रत्येक कथेतून स्वामींच्या मार्गदर्शनाची प्रेरणा मिळेल आणि आपल्या मनात भक्तीची ज्योत प्रज्वलित होईल. या आध्यात्मिक प्रवासात सहभागी व्हा आणि तुमच्या भावना, अनुभव आणि श्रद्धा कॉमेंटमध्ये शेअर करा. जय जय Swami Samarth.
नवविवाहित.
सुरभी देशपांडे आपल्या आईवडिलांसोबत महाराष्ट्रातील चिपळूण या गावी सासरी जात होती. तिने परंपरेनुसार भरपूर सोनं घातलं होतं. ट्रेन रिकामी होती आणि एका स्टेशनवर दोन अनोळखी माणसं चढली. एक जण डब्याच्या एका टोकाला बसला आणि दुसरा दुसऱ्या टोकाला. ते दोघं एकमेकांशी हळू आवाजात बोलत होते. सुरभी लगेच सावध झाली. ती स्वामी समर्थांची भक्त होती आणि नेहमी पेपर स्प्रे बरोबर ठेवायची. तिने आईवडिलांना सांगितलं की काहीतरी गडबड आहे. तिने मनोमन स्वामी समर्थांची प्रार्थना केली आणि आईवडिलांना उठून पुढच्या डब्याकडे जायचं सांगितलं. ते उठताच चोरही सावध झाले. त्याच वेळी दूरवर तिला तिचा चुलत भाऊ गुरु दिसला. ती जोरात ओरडली, गुरु भाऊ. गुरु भाऊनेही हात हलवला. हे पाहताच दोन्ही चोर पुढच्या स्टेशनवर उतरले. सुरभी शांत झाली आणि मनोमन स्वामी समर्थांचे आभार मानले. त्या क्षणी तिला जाणवलं, Swami Samarth नेहमी आपल्या सोबत असतात. तेच म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एका कुटुंबाने गाडीने लांबचा प्रवास ठरवला होता. सकाळी स्वामींच्या फोटोसमोर सर्वांनी नमस्कार करून प्रवास सुरू केला. गाडी रस्ता क्रॉस करत असताना अचानक ट्रक वेगाने जवळ आला. ड्रायव्हरने ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला, पण गाडीचा ताबा सुटत होता. सगळे घाबरले, हतबल झाले. त्या क्षणी कुटुंबातील एका सदस्याने घाबरून जोरात म्हणले, स्वामी माऊली, रक्षण करा. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अचानक गाडी स्थिर झाली. ट्रक अगदी काही इंचांवर थांबला होता. कुणालाही इजा झाली नाही. सगळे सुटकेचा निःश्वास सोडत स्वामी माऊलींचे आभार मानू लागले. त्या दिवशी त्यांना जाणवले की स्वामी माऊली नेहमी आपल्या भक्तांच्या रामचंद्र नावाचा एक भक्त स्वामी समर्थांचा निस्सीम भक्त होता. तो आपल्या कुटुंबासोबत साध्या गावात राहायचा. त्याचा मुलगा आनंद हा तरुण आणि जिद्दी स्वभावाचा होता. एके दिवशी आनंद आईवडिलांच्या सांगण्याविरोधात घर सोडून निघून गेला. रामचंद्र आणि त्याच्या पत्नीने आनंदाला शोधण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण कुठेही त्याचा थांगपत्ता लागला नाही. दिवस, आठवडे आणि महिने उलटले, पण आनंदकडून काहीच खबर आली नाही. रामचंद्र निराश झाला, पण त्याने स्वामी समर्थांवरचा विश्वास सोडला नाही. दररोज संध्याकाळी रामचंद्र स्वामींच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करायचा, स्वामी, माझ्या मुलाला परत पाठवा, त्याला सद्बुद्धी द्या. अशा तळमळीने त्याने अखंड प्रार्थना सुरू ठेवली. एके रात्री रामचंद्रला Swami Samarth स्वप्नात आले. त्यांनी हसत सांगितले, तुझा मुलगा लवकरच परत येईल, काळजी करू नकोस. अचानक 2 दिवसांनी रामचंद्रच्या दारावर आनंद उभा होता. तो डोळ्यात अश्रू घेऊन वडिलांना म्हणाला, माफ करा बाबा, मी चुकीचा होतो. आता मी कधीच तुम्हाला सोडून जाणार नाही. स्वामी समर्थांच्या कृपेने आनंद सुरक्षित परत आला आणि त्याच्या आयुष्यात स्थैर्य आले. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा, धीर आणि स्वामी समर्थांवरील विश्वास संकटांवर मात करून जीवनात चमत्कार घडवतो.
नेहा आणि रोहित यांचे लग्न ठरले होते. साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला. मात्र काही दिवसांतच रोहितने लग्न मोडले. कारण अगदी क्षुल्लक होते. नेहाच्या मनात अनेक प्रश्न होते. मी काय चुकीचे केले? तिला वाटायचं, स्वामींनी तिच्या आयुष्यात हे दुःख का दिले? तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण ती स्वामींवर श्रद्धा ठेवत होती. काही महिन्यांनी समजले की रोहितचा आधीपासूनच दुसऱ्या मुलीशी प्रेमसंबंध होता. हे ऐकल्यावर नेहाला स्वामींच्या लीलेचा साक्षात्कार झाला. काही काळानंतर तिचे नवीन स्थळ आले, आनंद. तो मनाने खूप चांगला, प्रेमळ आणि प्रामाणिक होता. दोघांचे मन जुळले आणि त्यांचे लग्न झाले. नेहा आता आनंदी होती. तिला कळले की स्वामींनी तिचे आयुष्य वाचवले होते. स्वामींनी तिच्या भविष्यासाठी योग्य असे घडवले होते. ती मनोमन म्हणाली, स्वामींना सर्व काही माहीत असते, आपण फक्त त्यांच्या निर्णयावर विश्वास ठेवावा. गणपतराव विठोबांचे भक्त होते, तर त्यांची पत्नी सरस्वतीबाई स्वामी समर्थांची भक्त होती. गणपतराव पंढरपूरहून विठोबांची तसबीर आणायचं म्हणत होते, तर सरस्वतीबाई स्वामी समर्थांची मूर्ती आणण्याच्या विचारात होत्या. दोघांमध्ये गमतीने चर्चा होत होती, घरात कोणाचा फोटो लावायचा. त्याच वेळी त्यांचा मित्र रामभाऊ घरी आला. हातात मोठी पिशवी घेऊन तो म्हणाला, मी माझ्या घरासाठी एक सुंदर फोटो घेतला होता, पण आता कंपनीने मला 2 वर्षांसाठी परदेशात पाठवलं आहे, त्यामुळे हा फोटो तुम्हालाच देतो. मला माहिती आहे की तुम्हा दोघांनाही हा आवडेल. रामभाऊने पिशवीतून तसबीर काढली आणि दोघेही आश्चर्यचकित झाले. त्या फ्रेममध्ये विठोबा आणि Swami Samarth होते. सरस्वतीबाईंनी हसून गणपतरावांकडे पाहिलं आणि म्हणाल्या, बघा, देवानेच आपली समस्या सोडवली. गणपतराव हसून म्हणाले, खरंच दोघेही आपल्या घरात पाहुणे म्हणून आले आहेत. त्या दिवसापासून देवघरात दोन्ही देवांची एकत्र पूजा होऊ लागली. रावसाहेब कुलकर्णी यांचा मुलगा आदित्य हा अभ्यासात खूप हुशार होता. त्याने डॉक्टर होण्याचं स्वप्न उराशी बाळलं होतं. 12वीच्या परीक्षेत तो उत्कृष्ट गुणांनी उत्तीर्ण झाला आणि मेडिकल कॉलेजसाठी प्रवेश परीक्षा दिली, पण काही गुणांनी प्रवेश हुकला. कुलकर्णी कुटुंब खूप निराश झालं. आदित्यही खचला. तो खोलीत बसून रडत होता. त्याला असं वाटत होतं की सगळं संपलं. रावसाहेब कुलकर्णींनी आदित्यला शांत केलं आणि म्हणाले, बाळा, स्वामी समर्थांचा आशीर्वाद घे. काहीही असो, Swami Samarth मार्ग दाखवतील. त्या रात्री कुलकर्णी कुटुंबाने स्वामी समर्थांची प्रार्थना केली, स्वामी, आमच्या मुलाचं भविष्य तुमच्या हातात आहे, कृपा करा. रात्री आदित्यला स्वप्नात Swami Samarth आले. ते मंद हस्त म्हणाले, तू न डगमगता पुन्हा प्रयत्न कर, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. स्वप्नातून उठून आदित्य उत्साहाने पुन्हा अभ्यासाला लागला. पुढच्या वर्षी त्याने पुन्हा परीक्षा दिली आणि यावेळी त्याचा प्रवेश देशातील सर्वोत्तम मेडिकल कॉलेजमध्ये झाला. स्वामी समर्थांवर विश्वास ठेवल्यास अपयशाला सामोरं जाऊन यश मिळतं. श्रद्धा आणि परिश्रम यांना स्वामी समर्थांची कृपा मिळाली की अडथळे दूर होतात.
आदित्य एक IT engineer होता. मोठ्या कंपनीत काम करत होता, पण सतत तणावाखाली राहायचा. कामाचा ताण, घरगुती जबाबदाऱ्या आणि भविष्याची चिंता सगळंच त्याला थकवून टाकत होतं. एकदा त्याची आई त्याला म्हणाली, स्वामी समर्थांची रोज एकदा प्रार्थना कर, मनाला आधार मिळेल. आदित्यला हे फारस पटलं नाही, पण आईचा सन्मान म्हणून त्याने रोज सकाळी स्वामींच्या फोटोसमोर बसून 10 मिनिट घालवायला सुरुवात केली. हळूहळू आदित्यच्या लक्षात आलं की या काही मिनिटांच्या शांततेमुळे त्याचा दिवस सुरळीत जात आहे. मोठ्या प्रोजेक्ट्स असले तरी त्याचा संयम टिकून राहायचा. त्याचं लक्ष कामावर चांगलं केंद्रित व्हायचं. एक दिवस ऑफिसमध्ये एका क्लायंटने केलेली चूक आदित्यने शांतपणे आणि संयमाने हाताळली. त्याचं व्यवस्थापन पाहून बॉस खूप प्रभावित झाला आणि त्याला प्रमोशन मिळालं. आदित्यला जाणवलं की या 10 मिनिटांनी त्याला आत्मविश्वास आणि मनःशांती मिळवून दिली आहे. स्वामी समर्थांची भक्ती म्हणजे फक्त चमत्काराची अपेक्षा नाही, तर मनाला मिळणारा आधार आहे. तुम्हीही तुमच्या दैनंदिन धावपळीतून फक्त 10 मिनिट स्वामींच्या स्मरणात करा आणि तुमच्या आयुष्यातला बदल स्वतः अनुभवा. अमोल पाटील पुण्यात नोकरी करणारे गृहस्थ होते. काही महिन्यांपूर्वी त्यांनी व्यवसायात पैसे गुंतवले, पण तोटा झाला आणि कर्ज वाढलं. पैसे भरण्यासाठी वारंवार फोन येऊ लागले. अमोलराव खूप चिंतेत होते. एके दिवशी ते खूप निराश झाले. त्यांच्या पत्नीने त्यांना सांगितलं, स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा, ते नक्की काहीतरी मार्ग काढतील. अमोलराव रोज स्वामी समर्थांची प्रार्थना करू लागले, स्वामी, या संकटातून मला बाहेर काढा. काही दिवसांनी त्यांच्या ऑफिसमधून कॉल आला. व्यवस्थापक म्हणाले, तुमच्या जुन्या पगाराचा काही भाग राहिला होता, तो आता मिळेल. त्या दिवशी अमोलरावांच्या खात्यात चांगली रक्कम जमा झाली. ती रक्कम बँकेच्या थकलेल्या पैशाइतकीच होती. अमोलरावांना विश्वासच बसत नव्हता. त्यांनी स्वामी समर्थांचे आभार मानले आणि देवघरात जाऊन नमन केलं. Swami Samarth संकटाच्या वेळी मदत करतात. मनापासून प्रार्थना केली तर ते नक्कीच मार्ग दाखवतात. एका गरीब शेतक्याचा मुलगा जन्मतःच अंध होता. त्याच्या आईवडिलांनी त्याला घेऊन Akkalkot ला स्वामी समर्थांच्या मंदिरात नेले. स्वामींच्या समाधीपुढे डोळ्यात अश्रू आणून त्यांनी प्रार्थना केली, स्वामी, आमच्या पोराचं भलं करा. त्या प्रार्थनेनंतर काही दिवसांनी गावात एका स्वयंसेवी संस्थेचे कार्यकर्ते आले. त्यांनी दृष्टीहीन मुलांसाठी मोफत शाळेबद्दल सांगितले. प्रकाशचा शाळेत प्रवेश झाला आणि त्याने ब्रेलमध्ये शिक्षण घेतले. काही वर्षांतच तो शिक्षक बनला आणि इतर दृष्टीहीन मुलांना शिकवू लागला. त्याच्या आईवडिलांना विश्वास होता की हे सगळं स्वामींच्या कृपेनेच घडलं. ते आजही दर गुरुवारी स्वामींच्या मंदिरात जातात आणि भक्तिभावाने स्वामींचे नामस्मरण करतात. स्वामींवर श्रद्धा ठेवा, मार्ग नक्की सापडतो.
स्वामींच्या कृपेने सुनंदाचा विवाह जुळला. सुनंदा गोखले अंधेरी, मुंबईमध्ये राहणारी सुसंस्कृत मुलगी होती. तिचं वय वाढत होतं, पण योग्य वर मिळत नव्हता. आईवडील खूप प्रयत्न करत होते, पण कुठेही जमवणी होत नव्हती. त्यामुळे ते खूप चिंतेत होते. एके दिवशी शेजारच्या काकूंनी त्यांना जो Swami Samarth मठात जाण्यास सांगितलं. ते तिथे गेल्यावर पंडितजींनी सुनंदाला सांगितलं, 11 गुरुवार स्वामींचं व्रत कर आणि रोज स्वामी चरित्र सारामृत वाच, स्वामी कृपा करतील. सुनंदाने मनापासून व्रत केलं आणि स्वामी चरित्र वाचायला सुरुवात केली. गुरुवारी ती स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घेऊ लागली. काही महिन्यातच सुनंदासाठी चांगले वर येऊ लागले. एका मुलाच्या घरी बोलणी झाली आणि दोन्ही बाजूंकडून लग्नाला होकार मिळाला. सुनंदाच्या आईने नम्रतेने सांगितलं, स्वामींनी आमच्या मुलीला योग्य वर दिला. स्वामी समर्थांना शरण गेलं की मार्ग नक्की मिळतो. शारदाताई एका लहानशा गावात राहत होत्या. त्यांच्या पतीचं निधन झालं होतं आणि त्यांचं मंगळसूत्र त्यांच्या पतीच्या आठवणींचं एकमेव चिन्ह होतं. एका संध्याकाळी बाजारातून परतताना त्यांनी पाहिलं की मंगळसूत्र हरवलंय. त्यांनी गावभर शोध घेतला, पण कुठेच सापडलं नाही. घरी येऊन स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसून त्यांनी प्रार्थना केली, स्वामी, माझ्या पतीच्या आठवणी परत मिळवून द्या. त्या रात्री स्वामी स्वप्नात आले आणि म्हणाले, चावडीजवळ जा. सकाळी शारदाताई बाजारात गेल्या. चावडीजवळ सफाई करणाऱ्या माणसाकडे त्यांचं मंगळसूत्र सापडलं. शारदाताईंच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी स्वामी समर्थांचे आभार मानले. संकटात असताना स्वामी समर्थांचा आधार नेहमीच मिळतो. अमृता जोशी, पुण्यातली IT engineer, अमेरिकेत मोठ्या प्रोजेक्टसाठी जाणार होती. घरात आनंद होत असला तरी अमृताच्या मनात अस्वस्थता होती. पहिल्यांदाच विमान प्रवास आणि परदेशात एकटं राहायचा अनुभव होता. आईने तिच्या हातावर स्वामी समर्थांची चांदीची मूर्ती ठेवली आणि म्हणाली, ही मूर्ती तुझ्यासोबत ने, स्वामी तुझं रक्षण करतील. प्रवासाच्या आदल्या दिवशी अमृताला भीती वाटू लागली. आईने स्वामींची आरती लावली आणि दोघींनी मिळून प्रार्थना केली. त्या रात्री अमृताला स्वप्न पडलं. Swami Samarth मंद हस्त म्हणाले, श्रद्धा आणि सबुरी ठेव. विमानात तिनं मूर्ती पर्समध्ये ठेवल्याचं आठवलं. अचानक विमान जोरात हलू लागलं. तिनं घाबरून स्वामींच्या मूर्तीची प्रार्थना केली. थोड्याच वेळात विमान स्थिर झालं. आईला फोन करत अमृता म्हणाली, आई, स्वामी समर्थांनी माझं रक्षण केलं. आई हसली आणि म्हणाली, Swami Samarth नेहमी आपल्या पाठीशी असतात.
देशमुख हे एका मोठ्या कंपनीत काम करणारे साधे आणि प्रामाणिक व्यक्ती होते. अचानक कंपनीत मंदी आली आणि काही कर्मचारी कमी करण्याचा निर्णय झाला. दुर्दैवाने देशमुख यांचं नाव त्या यादीत होतं. देशमुख हताश झाले. घरात कर्ज होतं, मुलांचं शिक्षण चालू होतं आणि त्यांच्यावर संपूर्ण कुटुंबाचा भार होता. त्यांनी नवीन नोकरीसाठी अनेक ठिकाणी अर्ज केले, पण कुठेही यश मिळालं नाही. एके दिवशी त्यांची पत्नी म्हणाली, Akkalkot च्या स्वामी समर्थांकडे प्रार्थना करूया, ते नक्की काही मार्ग काढतील. देशमुख आणि त्यांच्या पत्नीने स्वामी समर्थांची समाधी गाठली. तिथे पोहोचून त्यांनी संपूर्ण श्रद्धेने स्वामींच्या चरणी प्रार्थना केली, स्वामी, आम्ही अडचणीत आहोत, तुम्हीच आता मदत करू शकता. समाधीच्या समोर बसल्यावर देशमुखांना प्रचंड शांतता जाणवली. त्यांनी निश्चय केला की दररोज स्वामींची आरती करतील आणि प्रार्थना करतील. एक आठवड्यानंतर अचानक त्यांच्या जुन्या कंपनीतून फोन आला. मॅनेजर म्हणाले, तुमच्या कामाची जागा रिकामी आहे, तुम्ही इच्छुक असाल तर उद्यापासून पुन्हा कामावर रुजू व्हा. देशमुखांना विश्वासच बसत नव्हता. ते पुन्हा नोकरीवर रुजू झाले आणि त्यानंतर त्यांच्या करिअरमध्ये मोठी प्रगती झाली. आशा सोडू नका. Swami Samarth संकटाच्या शेवटच्या क्षणीही चमत्कार घडवतात. फक्त श्रद्धा ठेवा आणि त्यांचं स्मरण करा. एका गावी एक छोटी मुलगी होती, जी स्वामी समर्थाची भक्त होती. तिच्या आईने स्वामी समर्थाची पूजा आणि श्रद्धा तिला लहानपणापासून शिकवली होती. एकदा आई आणि मुलगी रात्री गावी जाण्यासाठी बसने प्रवास करत होत्या. सगळी गाडी भरलेली होती आणि अंधार पडला होता. बस अचानक अपघातात पडली. सगळ्या प्रवाशांना इजा झाली, पण आई आणि मुलगी दोघींनाही एकही जखम नाही झाली. आई खूप धक्का बसलेली होती. घरी पोहोचल्यावर आईने आपली छोटी सुटकेस उघडली. त्यात स्वामींचा फोटो होता. आश्चर्य म्हणजे तिला हे माहीत नव्हते की तिची मुलगी स्वामींचा फोटो ठेवून होती. आईने फोटोला नमस्कार केला आणि तिला जाणवलं की स्वामींच्या कृपेनेच त्यांना वाचवलं आहे. एका लहानशा गावात जोशी कुटुंब राहत होतं. त्यांचा 6 वर्षांचा मुलगा रोहन खेळताना अचानक गावाबाहेर हरवला. आईवडिलांनी गावभर शोध घेतला, पण कुठेही पत्ता लागला नाही. दिवस मावळत गेला. काळजीने संपूर्ण कुटुंब व्याकुळ झालं. जोशीबाईंच्या मनात फक्त एकच नाव होतं, श्री Swami Samarth. त्या थेट स्वामींच्या फोटोसमोर जाऊन रडू लागल्या, स्वामी, आमच्या मुलाला परत आणा, तुमच्यावर आमचा विश्वास आहे. त्या रात्री Swami Samarth जोशीबाईंना स्वप्नात दिसले. ते मंद हस्त म्हणाले, तुझं बाळ सुरक्षित आहे, पहाटे नदीकाठी जा, तिथं तुला तो सापडेल. जोशीबाईंनी स्वप्नाची गोष्ट घरच्यांना सांगितली आणि पहाटेच्या पहिल्या प्रहरी त्या पतीसह नदीकडे गेल्या. काही वेळ शोधल्यावर नदीच्या काठावर झाडाखाली रोहन गाढ झोपलेला दिसला. रोहनला काहीही झालं नव्हतं. उलट तो म्हणाला, आई, मला एक साधू बुवा भेटले, त्यांनी मला इथं झोपवलं आणि सांगितलं की तू मला शोधत येशील. आईवडील आश्चर्यचकित झाले आणि त्यांचं मन भरून आलं. स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांचं हरवलेलं मूल सुखरूप परत आलं. स्वामी समर्थांच्या कृपेने संकटांवर मात करता येते. त्यांच्यावर अखंड विश्वास ठेवा आणि ते तुमच्या मदतीला नक्की धावून येतील.
राजू पंढरपूरच्या बाजूला चहा टपरी चालवायचा. साधा माणूस, पण भक्ती स्वामी समर्थांवर निस्सीम होती. रोज सकाळी टपरी सुरू करण्याआधी स्वामी समर्थांच्या फोटोला नमस्कार करायचा. एक दिवस त्याचा धंदा काही केल्या चालत नव्हता. दुपार झाली तरी फक्त 2 कप चहा विकला गेला. घरात धान्य कमी, कुटुंबाची जबाबदारी आणि खिशात फारसे पैसे नव्हते. दुपारी राजूने टपरीवर पोळी भाजी खायला घेतली. पहिली चपाती तोडणार तेव्हा त्याच्या नजरेसमोर थक्क करणारा प्रकार दिसला. चपातीवर स्वामी समर्थांचा चेहरा स्पष्ट उमटलेला होता. राजूने चपाती उचलली आणि डोळ्यांनी भरून पाहिलं. त्या क्षणी एक ग्राहक टपरीवर आला आणि म्हणाला, भाऊ, सगळ्या लोकांना इकडे बोलावून चहा दे, खर्च माझा. त्या दिवशी राजूचा चहा विक्रीत विक्रमी कमाई झाली. दिवसभर टपरीवर गर्दी होती. संध्याकाळी घरी परतल्यावर राजूने स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर हात जोडले आणि म्हणाला, स्वामी, तुम्ही नेहमी अशीच कृपा करा. साध्या माणसाच्या श्रद्धेचा हेवा स्वामींनाही असतो. भक्ती आणि विश्वास ठेवा, संकट दूर होतात. एक तरुण अनेक ठिकाणी नोकरीसाठी इंटरव्ह्यू देत होता, पण कुठेही यश मिळत नव्हतं. तो निराश झाला. शेवटी तो Akkalkot ला स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेला. स्वामींच्या मूर्तीसमोर बसून त्याने प्रार्थना केली, स्वामी, खूप मेहनत करतोय, पण काहीच होत नाही. मला एक संधी द्या. तेव्हा तिथे एका आजोबांनी त्याला विचारलं, बाळा, तुला तुझ्या कष्टावर आणि ज्ञानावर विश्वास आहे का? तो गप्प बसला. आजोबा हसून म्हणाले, स्वतःवर विश्वास ठेव, Swami Samarth तुझ्या सोबत आहेत. त्याला समजलं, तो स्वतःवर विश्वास ठेवत नव्हता. घरी परतल्यावर त्याने आत्मविश्वासाने इंटरव्ह्यू दिला आणि त्याला लगेच नोकरी मिळाली. Swami Samarth संकटातून बाहेर काढतात, पण आधी आपल्याला आत्मविश्वास देतात. एक मुलगी ट्रेनने प्रवास करत होती. ट्रेनमध्ये फार लोक नव्हते. अचानक काही संशयास्पद माणसे डब्यात चढली आणि तिला पाहू लागली. ती घाबरून मनोमन स्वामी समर्थांना हाक मारली, स्वामी, माझं रक्षण करा. तेवढ्यात एक गडगडाटी आवाज झाला आणि त्या माणसांनी घाबरून दुसऱ्या डब्यात जाऊन पळ काढला. तिला अचानक स्वामींच्या उपस्थितीची जाणीव झाली. तिला असं वाटलं की Swami Samarth त्याचं रक्षण करत होते. आसपास एक हिन्याच्या अत्तराचा गंध पसरला आणि ती अनुभव साक्षात स्वामींच्या उपस्थितीचा होता. ते क्षण खूपच गर्द आणि थरारक होते. ती सुरक्षितपणे घरी पोहोचली आणि स्वामींच्या कृपेने तिचा विश्वास अजून अधिक दृढ झाला. स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
अनिकेत एका मल्टीनॅशनल कंपनीत काम करणारा तरुण होता. कामानिमित्त सतत प्रवास, मीटिंग्स आणि टार्गेट्स यामुळे त्याचं आयुष्य खूप धावपळीचं झालं होतं. एकदा कामानिमित्त मुंबईला प्रवास करत असताना ट्रेनमध्ये त्याची लॅपटॉप आणि महत्त्वाची कागदपत्र असलेली बॅग हरवली. तो घाबरला. त्याच बॅगेत कंपनीचे महत्त्वाचे प्रोजेक्ट्स आणि क्लायंटची माहिती होती. त्याने रेल्वे स्टेशनवर तक्रार केली, पण बॅगचा पत्ता काही लागत नव्हता. अनिकेत निराश होऊन घरी पोहोचला. त्याच्या आईने विचारलं, स्वामी समर्थांना साकडं घाल आणि शांत बस, चिंता करून काहीही साध्य होणार नाही. अनिकेतने आईच्या सांगण्यावरून स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवला आणि 10 मिनिट डोळे बंद करून प्रार्थना केली. काही वेळाने त्याला थोडं हलकं वाटलं. दुसऱ्या दिवशी अनिकेतला अनोळखी नंबरवरून फोन आला. बॅग त्याच्यासोबत प्रवास करणाऱ्या एका प्रवाशाला मिळाली होती. त्या माणसाने अनिकेतचा ID पाहून त्याला फोन केला. अनिकेतला त्याच्या बॅगेसह सगळं सामान सुरक्षित मिळालं. त्याला एक गोष्ट जाणवली, संकट आलं तरी मन शांत ठेवायला शिकलं की मार्ग सापडतोच. तुम्हीही स्वामी समर्थांचं स्मरण करा आणि संकटांवर विजय. एका 2 वर्षांच्या मुलाला पोटदुखीचा त्रास होऊ लागला. डॉक्टरांनी सांगितले की त्याला हर्निया आहे आणि ऑपरेशन करावे लागेल. ही बातमी ऐकून आईवडील खूपच घाबरले, पण त्यांचा स्वामी समर्थांवर खूप विश्वास होता. त्यांनी रोज स्वामींच्या फोटोसमोर प्रार्थना केली. आईने स्वामींच्या चरणी हळदकुंकवाचा गंडा बांधला आणि मुलाच्या पोटावर लावला. त्यांनी स्वामींचे नामस्मरण सुरू ठेवले आणि त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला. काही दिवसांनी परत डॉक्टरांकडे तपासणीसाठी गेले आणि तेव्हा डॉक्टर म्हणाले की आता ऑपरेशनची गरज नाही, हर्निया पूर्णपणे नाहीसा झाला आहे. कुटुंब खूप आनंदी झाले. त्यांनी स्वामींच्या चरणी नमस्कार करून त्यांचे आभार मानले. ही स्वामी समर्थांची कृपा होती. श्रद्धा आणि प्रार्थनेने अशक्य ते शक्य होते. पंढरपूरच्या जवळ रमेश नावाचा एक साधा माळकरी आपल्या कुटुंबासोबत राहत होता. तो प्रामाणिक होता, पण परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. शेतीतून काहीच मिळत नव्हतं. दिवसेंदिवस हाल वाढत होते. शेवटी घरात फक्त 2 चपात्या उरल्या होत्या. त्याच्या पत्नीने काळजीने विचारलं, उद्यापासून मुलांना काय खायला घालायचं? रमेशला उत्तर देता आलं नाही. तो चुपचाप देवघरात गेला आणि स्वामी समर्थांची मूर्तीसमोर दिवा लावून प्रार्थना केली, स्वामी, आता तुम्हीच काहीतरी करा, आम्हाला संकटातून बाहेर काढा. त्या रात्री रमेशच्या दारात एक थकलेला साधू आला. रमेशने विचारलं, बाबा, जेवणार का? रमेशने न विचारता उरलेली शेवटची चपाती साधूला दिली आणि स्वतः उपाशी झोपला. सकाळी रमेश उठून पाहतो तर काय, अंगणात एक गाठोड पडलं होतं. त्यात धान्य आणि पैसे होते. त्याला स्वामी समर्थांचे शब्द आठवले, जे वाटता त्याचा दुप्पट परत मिळतो. श्रद्धा आणि दान कधीच वाया जात नाही.
एक जोडपं अनेक वर्ष बाळासाठी प्रयत्न करत होतं, पण यश येत नव्हतं. शेवटी डॉक्टरांनी IVF करण्याचा सल्ला दिला, पण खर्च खूप जास्त होता. ते निराश होऊन स्वामी समर्थांच्या चरणी गेले. मनापासून प्रार्थना केली, स्वामी, आता फक्त तुमचाच आधार आहे. दुसऱ्याच दिवशी अचानक एक अनोळखी व्यक्ती त्यांना भेटली आणि म्हणाली, तुमचं काम होण्यासाठी मी आर्थिक मदत करतो. त्यांनी विश्वासाने उपचार सुरू केले आणि पहिल्याच प्रयत्नात त्यांना गोड बाळ मिळालं. हे सर्व फक्त स्वामी समर्थांच्या कृपेनेच घडलं. साहिल देशमुख, कोल्हापूर जवळच्या एका गावात राहणारा मुलगा, लहानपणापासून इंजिनियर बनायचं स्वप्न पाहत होता. वडील शेती करत होते आणि परिस्थिती साधारण होती. 12वी उत्तम गुणांनी पास झाल्यानंतर साहिलने इंजिनिअरिंगसाठी प्रवेश परीक्षा दिली, पण गुण कमी पडले. त्याचं मन खचलं. मित्र कॉलेजला जाऊ लागले, पण तो गावात बसून होता. साहिलला असं वाटलं की त्याचं स्वप्न अपूर्ण राहील. एके दिवशी त्याच्या आईने त्याला Akkalkot ला नेलं. स्वामी समर्थांच्या मंदिरात ती म्हणाली, स्वामी, माझ्या मुलाला शिक्षणाचा मार्ग दाखवा. मंदिरातून परतल्यावर साहिलने मनापासून अभ्यास सुरू केला. वर्षभर त्याने दिवसरात्र मेहनत घेतली. पुढच्या वर्षी त्याचा सरकारी इंजिनिअरिंग कॉलेजला पहिल्या फेरीत प्रवेश झाला. साहिल आजही म्हणतो, स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा. मेहनत आणि श्रद्धा कधीही वाया जात नाही. स्वामींनी मला दिशा दाखवली, माझ्या पाठीशी उभे राहिले. तुम्हालाही ते नक्की मदत करतील. फक्त तुमचे प्रयत्न सुरू ठेवा. स्वामी सगळं पाहत असतात. गणेश पाटील लहान गावात शिक्षक होते. त्यांचे घर खूप साधं होतं आणि त्यांची मुलगी अनुजा 12वीला होती. अनुजा अभ्यासात खूप हुशार होती आणि तिचं स्वप्न होतं इंजिनियर बनायचं. 12वीच्या परीक्षेनंतर तिने साठी परीक्षा दिली. घरच्यांना वाटत होतं की ती नक्की पास होईल, पण निकाल लागला आणि अनुजा काही गुणांनी नापास झाली. घरात सगळ्यांनाच धक्का बसला. अनुजा खूप रडली आणि निराश झाली. त्या रात्री पाटलांनी स्वामी समर्थांच्या फोटोसमोर दिवा लावला आणि म्हणाले, स्वामी, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवतो, कृपा करा. दुसऱ्या दिवशी पाटील अनुजाला समजावत म्हणाले, बाळा, सगळं आपल्या मनासारखं होत नाही, पण स्वामींवर विश्वास ठेव, अजून संधी आहे. अनुजाने दुसऱ्या परीक्षांसाठी तयारी करायला घेतली. तिच्या पहिल्या प्रयत्नात यश मिळालं नाही, पण एका वर्षानंतर तिने दुसऱ्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळवला. तिला IIT नाही मिळालं, पण एक चांगलं अभियांत्रिकी कॉलेज मिळालं. पाटील स्वामी समर्थांच्या समाधीला गेले आणि म्हणाले, स्वामी, तुमची कृपा कायम राहो. सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाही, पण त्यामागे काहीतरी कारण असतं. स्वामी समर्थांच्या कृपेने संकटांमध्ये मनाची शांतता आणि पुढे जाण्याची ताकद मिळते.
स्मिताला Akkalkot ला जाऊन स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायचं होतं, पण संसाराच्या जबाबदाऱ्या आणि मुलांची काळजी यामुळे ती कधीच जाऊ शकली नाही. एक दिवस तिच्या चुलत भावंडांनी Akkalkot ला जाण्याची तयारी केली. स्मितानेही जायचं ठरवलं, पण शेवटच्या क्षणी मुलांची तब्येत बिघडली आणि तिला घरीच थांबावं लागलं. ती खूप नाराज झाली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या रात्री तिला स्वप्न पडलं. Swami Samarth तिच्या घरात बसले होते. ते हसत म्हणाले, Akkalkot ला का येतेस बाळ? मी तर इथेच आहे. स्मिता आनंदाने त्यांच्या चरणी लोटांगण घातलं. Swami Samarth म्हणतात, तुम्ही कुठेही असा, मी तुमच्या मनात आहे. धन्यवाद. आपण सर्वांनी स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेतला. तुमच्या जीवनात स्वामी समर्थांची कृपा सदैव राहो हीच प्रार्थना. श्री स्वामी.